रिंग मेट्रो प्रकल्पाची अंमलबजावणी करण्याची योजना MMRCLनं आखली आहे. ही रिंग मेट्रोमुळे कनेक्टिव्हिटी वाढणार असून सध्या मेट्रोचा फीडर रूट म्हणून तिचा वापर होईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प केंद्र सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला आहे. ठाणे शहरात आता रिंग मेट्रो प्रकल्प आणण्याची योजना आहे. या प्रकल्पामुळे ठाण्यातल्या ठाण्यात लोकांना फिरता येणार आहे. तसंच येऊ घातलेल्या ठाणे मेट्रोसाठी देखील हा प्रकल्प फीडर रूट म्हणून उपयोगी पडेल. 29 किलोमीटर लांबीच्या या प्रकल्पात एकूण 22 स्थानकांची योजना असून त्यांच्या संदर्भात DPR तयार करण्यासाठी सल्लागार नेमण्याचे टेंडर लवकरच काढले जाणार आहे. या रिंग मेट्रोचा वापर ठाण्याच्या गर्दीच्या ठिकाणापासून ते घोडबंदर आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवे या दरम्यानचा दुवा म्हणून होणार आहे. तसंच मध्य रेल्वेचं ठाणे रेल्वे स्थानक ते ठाणे परिसरात जाण्यासाठी पर्यायी मार्ग म्हणून या मेट्रोचा वापर होईल. तसंच येऊ घातलेल्या मेट्रो 4 आणि मेट्रो 5 या मेट्रो मार्गिकेसाठी फीडर रूट म्हणून रिंग मेट्रोचा उपयोग होईल. या मेट्रोचा वेग सरासरी दर ताशी 35 किलोमीटर असणार आहे. तर सुरुवातीला दर 15 मिनिटांना एक ट्रेन सोडण्याची योजना असून प्रत्येक ट्रेनची 1500 प्रवाशांची क्षमता असेल. संपूर्ण लूप अर्थात वर्तुळ पूर्ण होण्यासाठी 1 तासाचा अवधी लागणार आहे. या प्रकल्पाचा खर्च 12,000 कोटी रुपये असणार आहे. कासारवडवली इथे या मेट्रो कारशेडची उभारणीची योजना आहे.